नमस्कार मित्रांनो, आपण आज कालांश उद्योग समूहाच्या जे राजगिरा जो आपला जो मेन प्रोडक्ट आहे राजगिरा लाडू, त्याची जी राजगिरा बनवण्याची पद्धत आहे आपण तो बघू शकतो. मेन म्हणजे आपला जो राजगिरा आहे आपल्या ग्रामीण भागातून शेतकऱ्यांकडून सर्वप्रथम तो राजगिरा आपल्याकडे येतो. आपल्या महिला त्याला चाळणी मारतात, त्याच्यातून काडी कचरा माती बाहेर काढते. नंतर आपण हे सगळ्यात मोठं महागडं मशीन आपण आपल्या कंपनीसाठी डेव्हलप करून घेतलेलं आहे, जेणेकरून कुठलंही त्याच्यामध्ये सगळं हायजेनिक मेंटेन राहतं. कुठलंही त्याच्यात केमिकल, कृत्रिम पदार्थ, वाळू कुठलंही काही टाकावं लागत नाही. त्याच्यामुळं आपल्या राजगिरा लाडूची जी क्वालिटी आहे, जी फिनिशिंग आहे, ते आपल्या लाहीमुळं उदयास येते. आपली जी लाई आहे तुम्ही बघू शकता की एकदम सुपर फाईन, एक साईज, एक क्वालिटी आणि एक पद्धतीने येते. ही लाई तुम्ही डायरेक्ट खाऊ शकतात. ही ह्याच्यात कुठलाही प्रोसेस नाही, कुठलाही कृत्रिम पदार्थ नाही. जी शेतकऱ्याकडनं येते ती डायरेक्ट आपल्याकडनं चाळणी मारून या मशीनद्वारे फिल्टर होऊन येते. या उद्योगाची सुरुवात आपण कोरोनाच्या दरम्यान सुरू केलं होतं. आज त्याला एक साडेचार पाच वर्ष पूर्ण झाले. आपल्या ग्राहकांच्या, डीलरच्या आणि आपले जेवढे पण गिराईक आहेत त्यांच्या एकदम पसंतीस उतरणारं हे प्रोडक्ट आहे कालांश राजगिरा लाडू. आपलं मेन का राजगिरा लाडूमध्ये आपली कंपनी काम करते. माझ्यासोबत माझी मिसेस असते, माझी आई, माझी काकू आणि माझ्या कुटुंबाने याच्यात खूप साथ देऊन या कंपनीची सुरुवात केली आहे. आमचे वडील, आमचे काका आणि माझा भाऊ, आम्ही सर्व आमचा आम्ही फॅमिली ही पूर्ण बिझनेस हा बघतो. तर आपल्या लाडूची वैशिष्ट्य आहे की आपण हा लाडू प्युअर गुळापासून बनवतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की आपण गूळ कसा फिल्टर करतोय, तो चाळून घेतोय, गाळून घेतोय. कारण शेतकऱ्याकडनं जो गूळ येतो त्याच्यामध्ये काही प्रमाणात एखादी काडी, शेतीची माती किंवा ऊसाचं पाचट राहू शकतं. तर आपण ते सुद्धा अवॉइड करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या कंपनीमध्ये साधारण एक नव्वद ते पंच्याण्णव महिला काम करतात. साधारण सर्व कंपनीचा स्टाफ हा एकशे वीस ते एकशे तीसपर्यंत आहे. आपण साधारण कोपरगाव शिर्डीपासून दोनशे किलोमीटरच्या परिसरामध्ये आणि जवळजवळ उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण पसरलेलो आहोत. आपल्या कंपनीमध्ये सर्व महिलांना एक समान वागणूक दिली जाते. कुठेही जात पात, धर्म किंवा ऊच नीचपणा ह्या कंपनीत कुठलाही समा मानला जात नाही. सगळे समान आहेत. आमचे जे सुपरवायझर आहे, जे सिनियर आहे कंपनीमध्ये, आम्ही ज्यांना पदवीमध्ये सामील केले ते सुद्धा आमच्या कंपनीत झाडू मारतात किंवा आली वेळ तर काम करण्यासाठी बसतात. त्याच्यामुळे इथं कुठलाही भेदभाव नाही, कुठलं पद नाही, प्रतिष्ठा नाही. आम्ही कंपनीमध्ये महिलांचे सगळे कार्यक्रम, रक्षाबंधन, संक्रांत असे विविध कार्यक्रम, कोणाचा वाढदिवस असेल तर तोही साजरा केला जातो. ही कंपनी एक पूर्ण एक कंपनी नाही, एक परिवार आहे आणि या संपूर्ण परिवाराची काळजी आम्ही सर्व मिळून सगळ्यांची काळजी घेतो. मेन म्हणजे ही कंपनी तुम्ही जर कधी आता व्हिडिओमध्ये बघितली तुम्ही तर पूर्ण स्वच्छ साफसफाई केलेली दिसते, कुठेही घाण नाही, कचरा नाही. आणि आपल्या उपवासासाठी लागणारा हा जो लाडू आहे हा एकदम तुम्हाला शुद्ध आणि उच्च प्रतीचा गूळ आणि राजगिरा वापरून मिळतो. कुठल्याही याच्यामध्ये भेसळ होत नाही, चिटिंग होत नाही, कुठलंही खोटं काम आपण आपली कंपनी करत नाही. आणि याच प्रामाणिकपणामुळे लोकांनी आपल्या कंपनीला खूप डोक्यावर घेतलंय, प्रेम केलंय आणि आपल्या कंपनीवरचं प्रेम आणि त्यांचा विश्वास असाच राहो आणि तो विश्वास टिकून ठेवण्याची आमच्यावर जबाबदारी आहे आणि आम्ही ती जबाबदारी निश्चित शंभर टक्के पार पाडतो आहोत आणि इथून पुढेही ती पार पाडत राहू. आपल्या कंपनीमध्ये एका दिवसाला साधारण दीड लाख ते पावणे दोन लाख लाडू पर डे तयार होतात. म्हणजे गुळामध्ये राजगिरा लाडू बनवणारी ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी कंपनी आहे असं आम्ही म्हणतो आणि जनताही म्हणते. त्याच्या एवढी मोठ्या कॅपॅसिटीची कंपनी आपल्या अजून महाराष्ट्रात नाही आणि ही महाराष्ट्रातली म्हणजे भारतातीलच सगळ्यात मोठी आणि उत्कृष्ट कंपनी मानली जाते. ही आपल्या महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. आणि तसेच या कंपनीतील प्रोडक्ट आपण पाच हजारापासून कमीत कमी पाच हजारापासून आपण डीलरशिप देतो. एखाद्याला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर पाच हजारापासून तुम्ही या व्यवसायाची सुरू करू शकतात आणि तो कमीत कमी त्या पाच हजारापासून पंधरा ते वीस हजार रुपये कमवू शकतो. जो कोणी उद्योजक, जी कोणी महिला आमच्या कालांश उद्योगचा परिवार होण्यास इच्छुक असेल त्यांनी या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवर किंवा व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आमच्या टीमशी, आमच्या कमिटीशी संपर्क साधावा. त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांना कालांश उद्योगच्या एका परिवारात सामील केले जाईल.